नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता: प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सचिवपदी डॉक्टर संजय लाखे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सचिवपदी संजय लाखे यांची निवड झाल्याबद्दल आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष भास्कर आंबेकर यांच्या वतीने शिवसेना भवन येथे सचिवपदी निवड झालेले डॉक्टर संजय लाखे पाटील यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
मला काय देता यासाठी मी प्रवेश केला नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही माझ्याबरोबर काम करा, मी प्रवेश केला. काय देता यासाठी काम केलं नाही. भास्कररावांनी सदिच्छा व्यक्त केल्या, पण सुरुवातीलाच मी सांगतो की आज जरी आपल्याला असं वाटत असेल की तिन्ही पक्षाची आघाडी आहे, युती आहे, परंतु आणखी जागा वाटप ठरलेलं नाही. म्हणून आपली पहिली जबाबदारी ही आहे की आपल्या जिल्ह्यातील ज्या काही 5 विधानसभा मतदारसंघ आहेत, ते दोन्ही लोकसभा मतदारसंघात आहेत, त्या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आपल्याला लढायचं आहे ह्या दृष्टिकोनातून तयारी केली पाहिजे. हे अतिशय महत्वाचं आहे. जालना गेलंय किंवा आपल्याकडे नाही असं समजून जालना विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी कामाला नाही लागलं तर उद्या आपणच अडचणी देऊ शकतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि किमान दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये एक एक जागा तरी आपल्याला मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी तयारी केली पाहिजे, हे सुरुवातीलाच मी सुचवतो. दुसरा एक मुद्दा आजच मी या ठिकाणी क्लिअर करून टाकतो. मी आलो त्यावेळेस लोकसभेची उमेदवारी डिक्लेअर झाली होती आणि मी नव्हतो त्यापूर्वी शिवाजीराव चोथे यांना उमेदवारी द्या म्हणून मी उद्धव साहेबांकडे 2 वेळेस गेलो होतो की ते निवडून येऊ शकतात म्हणून चोथे साहेबांना तुम्ही उमेदवारी द्या. मग त्यावेळेस लोकसभेच्या उमेदवारीसाठी मी शिवसेनेमध्ये आलेलो नव्हतो आणि आजही.
बांधवांनो, येणाऱ्या निवडणुका, आता पुढच्या ज्या निवडणुका आहेत हे अत्यंत अटीतटीच्या निवडणुका आहेत. आता लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला एक चांगलं यश या जिल्ह्यामध्ये प्राप्त झालं. महाविकास आघाडीचे जे खासदार जे कल्याणरावजी काळेसाहेब आहेत ते निवडून आले आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे, अशाच बैठका आपण त्यांच्या प्रचारासाठी त्यांच्या उपस्थितीमध्ये इथंही घेतल्या, प्रत्येक ठिकाणी घेतल्या. आणि त्या प्रचार काळामध्ये ते सातत्यानं सांगायचे की मागच्या वेळेस मी पडलो, शिवसेना माझ्या सोबत नव्हती म्हणून, पण मी आता निवडून येणार आहे, तो शिवसेना माझ्या सोबत आहे म्हणून. आणि महाविकास आघाडी जरी असली तरी प्रत्येक पक्षाला आपलं स्वतंत्र अस्तित्व हे निर्माण करावं लागतं. आपलं निर्माण झालेलं आहे, टिकवावं लागतं, ते आपण टिकवलेले आहे, पण वाढवावं लागतं. आपले दोन तुकडे झाल्यानंतर आपल्याला या जिल्ह्यामध्ये पक्ष संघटन पुन्हा अधिक मजबूत करायचं. असं समजायचं नाही की कल्याण काळे निवडून आले, पण कल्याण काळेंचा पक्ष हा किती केलं तरी काँग्रेस आहे. ते जरी महाविकास आघाडीचे असले तरी आपल्याला आपल्या हक्काचं शिवसेना उद्धव
यावेळी जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर, माजी आमदार संतोष सांबरे, बाबू मामा पवार, माजी नगरसेवक विजय पवार, बाला परदेशी, दुर्गेश कोटीवाले यांच्यासह शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांच्या वतीने नवनिर्वाचित सचिवपदी निवड झालेल्या डॉक्टर संजय लाखे यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या सरकारचा, अरे महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा.
तसेच मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने सरकारचा निषेध करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन देखील करण्यात आले.
Dnyan Sanjeevani foundation Inner Wheel club of Jalna आणि लिओ किड्स स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आज ग्रीन गणपतीची थीम विद्यार्थ्यांची कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध आकर्षक गणपती तयार केले.
विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून स्वतः हाताने बनवलेली गणपतीच्या मूर्तीची स्थापना करावी या उद्देशाने या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञान फाउंडेशन नेहमीच विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत असतात. गणेश उत्सवानिमित्ताने ग्रीन गणपती ही थीम हाती घेऊन शाळेतील विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून गणपती कसा बनवावा याचं प्रशिक्षण आज विद्यार्थ्यांना देण्यात आलं. तसेच प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांनी बनवलेल्या मूर्त्या आपण आपल्या घरी स्थापन करून गणेशोत्सव साजरा करावा आणि प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तीमुळे होणारे दूषित प्रदूषण मुक्त राहावे या उद्देशाने हा उपक्रम हाती घेतला. तसेच यामध्ये विद्यार्थ्यांच्या गटामधून उत्कृष्ट मूर्ती बनवणाऱ्या विद्यार्थ्यांचा नंबर देखील काढण्यात येणार असून त्यांना बक्षीस दिल्या जाणार असल्याची माहिती ज्ञान फाउंडेशनच्या संचालिका हर्षदा बागल यांनी दिली.
हा एक छोटासा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केला आहे. या ठिकाणी 100हून अधिक मुलं उपस्थित आहेत की जे आता गणपती बनवत आहेत आणि तोच गणपती ते त्यांच्या घरी गणपती अनंत चतुर्थीपर्यंत ठेवणार आहे. आणि यामध्ये छोटासा एकच आमचा उद्देश होता की प्रत्येक घरामध्ये शाडू गणपती यावा. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपती आणि कलरिंग एजंट असलेले गणपती कुठेतरी आता निसर्गाला धोकादायक आहेत आणि त्याने पाणी प्रदूषित होते आणि बाकीच्याही भरपूर समस्या आपण बघतो की भरपूर असे फोटोज येतात नंतरनं आणि आपण म्हणतो की अरे गणपती आपण पूजनीय गणपती आहे, पण तो असा पाण्यामध्ये विसर्जन केला आहे आणि त्याने प्रदूषण वाढलं आहे. असं न म्हणता आपण यामध्ये काहीतरी वेगळं करावं आणि समाजासाठी एक छोटासा उपक्रम राबवावा. त्यामुळे आम्ही एक शाडू मातीचा गणपती कार्यशाळा ह्याचं आयोजन ज्ञानसंजीवनी फाउंडेशनने केलं आहे. आणि सांगायला खूप आनंद वाटतो की 100हून अधिक या ठिकाणी मुलं आहेत आणि ते त्यांच्या घरी शाडू मातेचा गणपती बसवला जाईल आणि पर्यावरणाची याने निश्चितच पर्यावरणामध्ये सुधारणा होईल आणि जनजागृती होईल.
यावेळी संचालक डॉक्टर बळीराम बागल, इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष advocate Ashwini Dhanawat, secretary Pinky Laddha, project chairman Poonam Mishri Khotkar, Suraksha Gehi, Nikita Jaiswal, शाळेच्या मुख्याध्यापिका गीता मोरे यांच्यासह शाळेतील शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जालन्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरात महाविकास आघाडीच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले.
मालवण येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने महाविकास आघाडी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करत असून याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात महाविकास आघाडी विरोधात आंदोलन करण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीच्या विरोधात घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
हे जे महाविकास आघाडी आहे यांना जो पुळका आलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन या ठिकाणी अखंड महाराष्ट्रभर राजकारण करत आहे. प्रथमतः आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं या महाविकास आघाडीचा जाहीर निषेध करतो. महाराष्ट्राच्या जनतेला मी विनंती करू इच्छितो, हे जे महाविकास आघाडी आहे फक्त मताच्या राजकारणासाठी या ठिकाणी महाराष्ट्रभर आंदोलन करून कुठलं तरी आराध्य दैवत असणाऱ्या महाराष्ट्राचे छत्रपती अस्मितेची भावना असणारे राजाचं नाव घेऊन या ठिकाणी राजकारण करते. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सर्व जे उपस्थित शहराचे अध्यक्ष आमचे सन्माननीय भास्करआबा दानवे पाटील, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष बद्रीभाऊ पठाडे, सन्माननीय सर्वच पदाधिकारी या ठिकाणी जालन्याच्या वतीनं, जालना युवा मोर्चाच्या वतीनं जाहीर असा निषेध.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीनं या राज्यामध्ये एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. महाविकास आघाडी सरकार हे प्रत्येक ठिकाणी राजकारण आणण्याचा प्रयत्न करत आहे की या महाविकास आघाडीच्या सरकारला हे जाब विचारण्यासाठी भारतीय जनता पार्टीने हे आंदोलन उभं केलेलं आहे. मागच्या 5-6 महिन्यापूर्वी आपल्या या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आपल्या देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण कोकणातील संतांच्या भूमीमध्ये त्या ठिकाणी उभा केला होता आणि निश्चितच त्या ठिकाणी काही ॲक्सिडेंट झाला, काही त्रुट्या त्या ठिकाणी त्या पुतळा उभा करण्यासाठी राहिल्या असतील आणि ॲक्सिडेंट झाला आणि या महाविकास आघाडी सरकारनं त्या ठिकाणी राजकारण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. काहीतरी नरेटिव्ह पसरवण्याचं काम या महाविकास आघाडीच्या लोकांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्या महाविकास आघाडीच्या लोकांना प्रत्युत्तर म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आंदोलन उभं केलेलं आहे.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर आबा दानवे, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष भागवत बापू बावणे, जिल्हाध्यक्ष बद्री पठाडे, सिद्धिविनायक मुळे, कपिल दहेकर यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बळीराजाचा महत्त्वाचा सण उद्यावर येऊन ठेपल्याने जालना येथील बाजारपेठेत शेतकरी वर्गाने सर्जाराजाचा साज शृंगार खरेदीसाठी गर्दी केली होती.
शेतकऱ्याला वर्षभर शेतात राबवण्यासाठी मदत करणाऱ्या सर्जा राजाचा पोळा सण उद्यावर येऊन ठेपलाय. काही प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आपल्या सर्जा राजाला सजवण्यासाठी लागणारी झुलं, घुंगरमाळा, सुताचा कासरा, वारनेस, गोंडे जो काय साज सिंगार आहे तो खरेदीसाठी बाजारपेठेत मोठी गर्दी केली होती.
उद्या पोळा या सणानिमित्त पाऊस कमी असल्यामुळं उत्साह थोडा कमी आहे, पण सालाबादप्रमाणे पोळा हा साजरा करावा लागतो, म्हणून हा करावा लागणार आहे. हा सण साजरा करावा लागणार आहे बळीराजासाठी. आम्ही जे शेतीत ते राबते त्याच्या हिशोबानं आम्हाला करावंच लागणार आहे.
काय काय खरेदी केले आपण?
सालाबादप्रमाणे मोरकी, येसणी वगैरे सर्व पळसमूळ हे सर्व खरेदी केले.
पाणी पाऊस बरा आहे का सध्या?
नाही, पाणी पाऊस बरा नाही, मध्यम स्वरूपाचा पाऊस हे आत्ताच पडला. एक 2-3 दिवसापूर्वी थोडा पाऊस चांगला झाला. परिस्थिती बिकट आहे पाण्याची.
जालना शहरातील नवीन मार्केट यार्डातील मोहन एजन्सी या दुकानाचे मालक आशिष अग्रवाल यांना गावठी कट्ट्याचा धाक दाखवून लुटल्याची घटना शनिवारी उघडकीस आली आहे.
नवीन मोंढ्यामध्ये बिडी आणि सिगारेटचे मोहन एजन्सी हे होलसेल दुकान आहे. ही घटना शनिवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास घडली असून या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पंचनामा करून रीतसर गुन्हा नोंदवून घेतला. आशिष राजेंद्र अग्रवाल यांच्या मालकीचे मोहन एजन्सी दुकान नंबर 342 नावाने दुकान असून सिगारेट, तंबाखू, सुपारी विक्रीचा त्यांचा व्यवसाय. बाहेरगावी पाठवायचा माल ट्रान्सपोर्टमध्ये देऊन अग्रवाल हे 10:30 वाजेच्या सुमारास दुकानात पोहोचले आणि दिवसभरात झालेल्या व्यवहाराचे सुमारे 9.5 लाख रुपये घेऊन घरी निघण्याच्या तयारीत असताना स्कोडा कारमधून 5 ते 6 जणांनी आशिष अग्रवाल यांच्या डोक्याला गावठी कट्टा आणि इतरांकडे धारदार शस्त्र असल्याने घाबरून आशिष राजेंद्र अग्रवाल यांनी रोख रक्कम त्यांच्या हवाली करीत स्वतःची सुटका करून घेतली. चंदनझिरा पोलीस ठाणे या हद्दीत ही घटना घडली असल्याने सदरील आरोपीच्या शोधात SP आणि DYSP यांच्या मार्गदर्शनाखाली 5 टीम नेमल्या गेल्या असल्याची माहिती चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांनी माहिती दिली आहे.
आशिष राजेंद्र अग्रवाल यांची मोहन एजन्सी आहे. नवीन मोंढ्यात त्यांचं एजन्सीचं दुकान आहे. आठवड्याचा शेवटचा दिवस असल्याने बिडी व सिगारेटचे ते होलसेल व्यापारी आहे. आठवड्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे व्यापाऱ्यांनी त्यांना ते जे माल दिला होता त्याचे पैसे आणून दिलेले होते. रात्री ते 8-8:30 वाजता देखील एका ठिकाणी माल द्यायला गेले होते. तिथून माल देऊन 10 वाजता साधारण ते आपल्या दुकानमध्ये आले होते व ते आठवड्याचं जे कलेक्शन होतं ते आणि त्यांचा एक कामगार परवेज हे ते बसलेले असताना आपल्या दुकानात 5-6 इसम आले. एकाच्या हातात गुप्ती होती, एकाच्या हातात पिस्टल होती असं त्यांनी त्यांच्या फिर्यादीत सांगितले आहे व त्यांचे जे कलेक्शनचे पैसे होते ते बंदूक गुप्तीचा धाक दाखवून साधारण 9.5 लाख रुपये घेऊन गेले आणि दुकानाचं सेटर ओढून ते पळून गेले आहे. सदर गुन्ह्यात पोलीस स्टेशन येथे 310 (2 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचे फुटेज देखील आम्हाला मिळालेले आहे. माननीय SP sir तसेच DYSP sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 5 टीम नेमल्या आहे. LCBच्या ऑलरेडी 3 टीम रवाना झालेल्या आहे. पोलीस स्टेशन चंदनझिरा येथून आम्ही 2 टीम सदर गुन्ह्याच्या तपासकामी रवाना केलेले आहे. मी व्यापाऱ्यांना आवाहन करेल, आपलं मोंढा मार्केट येथे सतत पेट्रोलिंग वगैरे सुरू असते. 8 वाजता साधारण व्यापारी आपले दुकान बंद करून जो कलेक्शन असतो ते 8च्या पहिले आपल्या घरी घेऊन जातात. काल रात्री 10:30 उशिरा यांचं दुकान उघडं असल्यामुळे सदरची घटना घडलेली आहे. तरी व्यापाऱ्यांनी आपले जे व्यवहार असतात ते दिवसाच्या आतच त्यांनी करायला पाहिजे असं मी आपल्या मार्फतीने त्यांना आवाहन करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.